नमस्कार माझ्या छोट्या छोट्या मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी स्नेहा तुमचे या गोष्टींच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज काय आहे? आज होळी आहे. हे बघा, होळी रे होळी पुरणाची पोळी. मग तुम्ही खाल्ली की नाही पुरणपोळी? खाल्ली ना? मज्जा आली ना? मग मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का आपण होळी का पेटवतो ते? तुम्हाला होळीची गोष्ट माहिती आहे? हो? अरे वा, किती छान. आपण सगळ्यांनीच हिरण्यकश्यपू, भक्त प्रल्हाद आणि होलिका ही गोष्ट लहानपणापासून ऐकलीच असेल. त्यामुळे आज मी तुम्हाला ती गोष्ट नाही सांगणार आहे. आज मी गोष्टच सांगणार नाहीये, पण आज मी होळीबद्दल काहीतरी नवीन माहिती देणार आहे. मग तुम्ही ऐकायला तयार आहात ना? चला मग आपण ऐकूयात थोडंसं होळीबद्दल. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळी पौर्णिमा साजरी केली जाते. म्हणजे आपण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होळी पेटवतो. आता फाल्गुन हा मराठी महिन्यांमधला शेवटचा महिना. मग जर आपण न्यू इयरसाठी new year eve party thirty first डिसेंबरला दणक्यात सेलिब्रेट करू शकतो, तर मराठी महिन्यातला शेवटच्या महिन्यातला शेवटचा सण का नाही छान छान करायचा? आणि चैत्र महिना हा नवीन वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे शेवटच्या महिन्यातला हा सण सगळ्यांनी मिळून साजरा करायचा असतो. आणि त्यासाठीच होळी पौर्णिमेला सुद्धा सगळेजण मिळून एकत्र होळीजवळ येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंडीचा शेवट आणि वसंत ऋतूचं आगमन ह्यावेळेस फाल्गुन पौर्णिमा येते. मग आता थंडी संपत असताना सगळ्यांनी मिळून होळीजवळ येणं, सगळ्यांनी एकत्र बसणं ही किती छान कल्पना आहे की नाही? थंडीला थोडक्यात म्हणजे आपण थंडीला बाय बाय म्हणत असतो. आणि होळीनंतर लगेच वसंत ऋतूचं आगमन होतं. सृष्टीमध्ये इतके सुंदर सुंदर फुलं आलेले असतात, झाडांना नवीन पालवी फुटलेली असते आणि त्यामुळे विविध रंगांची उधळण हा निसर्ग करत असतो. आणि म्हणून रंगपंचमी आणि रंगांचा सण येतो तेव्हा. पटतंय का तुम्हाला? होळी पौर्णिमेची जी पारंपरिक कथा आहे ती भक्त प्रल्हाद आणि होलिकेबद्दल आहे.
भक्त प्रल्हाद हा हिरण्यकश्यपू या राक्षस राजाचा पुत्र होता, मुलगा होता. पण तो विष्णूचा निस्सीम भक्त होता आणि तो दिवस रात्र अहोरात्र विष्णूची भक्ती करायचा. हिरण्यकश्यपू राजाला ही गोष्ट अजिबात रुचायची नाही आणि त्याने हर प्रकारे प्रयत्न केला की भक्त प्रल्हाद हा विष्णूची भक्ती करणं सोडून देईल. त्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले, पण प्रल्हादाने विष्णूची भक्ती करणं सोडलं नाही. अशातच आपली होळी पौर्णिमेची कहाणी आहे. होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण असते आणि तिला वरदान मिळालेलं असतं की तिला अग्निदेव कधीही हानी पोहोचवू शकणार नाही. म्हणजे काय, तर तिला कधीही आगीचा चटका बसणार नाही. आता वास्तविकता ही गोष्ट खूप चांगली आहे. आपल्याला नेहमीच आगीचे चटके बसत असतात. घरात काम करताना आईला, आजीला तुम्ही बघितलं असेल आणि खूप त्रास होतो. पण ह्या चांगल्या गोष्टीचा होलिकेने वाईट गोष्टीसाठी उपयोग करायचं ठरवलं. तिने हिरण्यकश्यपू राजाला सांगितलं की प्रल्हादाला मी मांडीवर घेऊन एका लाकडांच्या चितेवर बसते, आगीचा काहीही फरक पडणार नाही, परिणाम होणार नाही माझ्यावर, पण प्रल्हादाला अद्दल घडेल. पण झालं उलटच. भक्त प्रल्हादाने विष्णूची आराधना केली आणि त्याच्यामध्ये होलिकेचं दहन झालं. इथेच दुष्ट प्रवृत्तींवरती मात केली गेली. म्हणजे चांगल्याचा विजय झाला आणि वाईटाचा पराजय झाला. होलिकेच्या मनातल्या ह्या वाईट विचारांमुळेच तिचा अंत झाला आणि म्हणूनच होळी पौर्णिमेला सगळ्या दुष्ट प्रवृत्तींचा अंत होवो आणि चांगल्याची भरभराट होवो याची प्रार्थना केली जाते. होळी पेटवतात म्हणजे त्याच्यामध्ये काय काय घालतात माहितीये का? मोठी लाकडं, लाकडाचे ओंडके, काड्या आणि गाईच्या गौऱ्या घालतात. आता गाईच्या गौऱ्या वापरतात तेव्हा ह्या ज्या गौऱ्या असतात ना, ह्या डिसइन्फेक्टंट असतात आणि त्याच्यामुळे नॅचरलीच सगळीकडची हवा शुद्ध होते. इन्सेक्ट रिपेलंट असतात, म्हणजे काय, तर ह्याच्यामुळे किडे, मुंग्या, डास ह्या सगळ्या गोष्टी येणार नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का? पूर्वीच्या काळी, म्हणजे खूप खूप पूर्वी बरं का, कध कसं असेल ना की तेव्हा पावसाळा संपला असेल, पावसाळ्यानंतर थंडी पडते आणि तेव्हा थंडी तर फार कडाक्याची पडायची आणि पानगळ येते थंडीनंतर. म्हणजे काय, झाडाची पानं गळतात, पालापाचोळा सगळीकडे साचलेला असतो आणि मग अशा वेळेस रोगराई पसरू नये किंवा जे काही वातावरण बदलत असेल मग अशा वेळेस हा सगळा पालापाचोळा, सुकलेले काडे काड्या, त्यानंतर झाडाची जे झाडं सुकून पडायची, फांद्या सुकायच्या पानगळतीमुळे, त्यांना सगळ्यांना एकत्र करून त्यांना जाळलं जात असेल आणि तेव्हा डिसइन्फेक्टंट म्हणजे हवा शुद्धी करण्यासाठी किंवा डास, किडे, मुंग्या ह्या सगळ्यांपासून सुटका करून घेण्यासाठी त्याच्यामध्ये गवऱ्या घालत असतील, ज्याच्यामुळे त्याचा जर आपण जाळ केला, गवऱ्यांना जाळलं तर तो जो धूर असतो हा धूर कमालीचा फायदेशीर असतो. आणि तेव्हापासून दरवर्षी ह्या होळीच्या निमित्ताने सगळं गाव एकत्र येत असेल आणि सगळ्या गावाला शुद्ध हवा मिळत असेल. तुम्हाला काय वाटतं, असं होत असेल का? किंवा कदाचित जसं आता करोना आहे तसा कुठला तरी एखादा आजार त्यावेळेस आला असेल आणि त्याच्यावरती उपाय म्हणजे ही होळी पेटवणं किंवा डिसइन्फेक्टंट करणं, गौऱ्या जाळणं हा असेल. मग लोकांना हे पटवून कसं द्यायचं म्हणून कदाचित आख्यायिका प्रस्तुत झाल्या असतील आणि वेगवेगळ्या दंतकथा त्याच्याबद्दल आल्या असतील, हो की नाही? आपण ना प्रत्येक गोष्टीमध्ये देवाला बघतो आणि पुजतो. म्हणजे जसं आपण नागपंचमी करतो, बैलपोळा करतो, हो की नाही? म्हणजे या सगळ्यांना सुद्धा आपण देव मानतो कारण ते आपल्याला मदत करतात. मग अशाच ह्या देवांपैकी एक म्हणजे अग्निदेवता. मग ह्या अग्निदेवतेची पूजा करणं, कारण ती आपल्याला उजेड देते, प्रकाश देते, आपल्याला अन्न शिजून मिळतं आणि अजून बरेच प्रकार आपल्याला आपली अग्निदेवता देत असते. मग तिचे आभार नको का मनाला? म्हणून होळी पौर्णिमेला अग्निदेवतेची पूजा केली जाते, जेणेकरून ही अग्निदेवता तुम्हा आम्हांवरती प्रसन्न राहो. आता बघा हो, भक्त प्रल्हाद, हिरण्यकशिपू राजा, होलिका आणि विष्णू याचा थोडा वेगळा विचार करायचा का आपण? म्हणजे तुम्ही भक्त प्रल्हाद, विष्णू कोण? तुमचं एखादं ध्येय, मला हे बनायचं आहे, मला असं वागायचं आहे, इथे असलं पाहिजे ते ध्येय, हो ना? हिरण्यकशिपू आणि होलिका किंवा अजून काही, हे कोण? तर आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मार्गातले असलेले अडथळे. भक्त प्रल्हादाने जसं विष्णूपर्यंत पोहोचण्यासाठी मार्गातल्या असंख्य अडथळ्यांवरती मात केली आणि आपलं ध्येय सोडलं नाही, तसंच तुम्ही बालगोपाळांनी आणि आत्ताच्या ह्या जनरेशनने, ह्या पिढीने एक विष्णू ठेवायचा मनामध्ये आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मार्गात कितीही अडथळे आले हिरण्यकश्यपू आणि होलिकेसारखे, तरीही डगमगायचं नाही आणि आपलं ध्येय हे साध्य करायचं.
बघा विचार करून, पटतंय का? आता मी मी तुम्हाला सांगितलं की होळी का आणि कशी पेटवली जाते. होळीसाठी आपण जुना लाकड वापरतो की नाही? जुनं जे झाड झालेलं असतं त्याचं लाकूड वापरतो. तर हेच मला तुम्हाला सांगायचंय, चांगल्या झाडाच्या फांद्या तोडायच्या नाहीत. जे वाळलेलं झाड आहे, जुनं झाड आहे, त्याच्या फांद्यांचा वापर होळी पेटवण्यासाठी करावा. पण त्याच्याही पुढे जाऊन आपण होळीसाठी झाडाची लाकडं तोडतो. मग त्याच्याही पुढे जाऊन जर ही लाकडं तोडले आहेत आपण, एखाद्या झाडाला आपण दुःख दिलंय, तर होळीच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी एक नवीन रोपटं लावलं तर, एक नवीन झाड लावलं तर, कशी वाटते कल्पना? आणि त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला रंगपंचमी पण आवडते की नाही? आपल्याला रंग आवडतात. मग आपण जर वेगवेगळ्या फुलांची झाडं लावली तर सगळीकडे नैसर्गिक रंगांची उधळण होईल की नाही? बघा बरं विचार करून. आणि मला खात्री आहे तुम्ही सगळेजण एक झाड तरी नक्की लावणार, हो की नाही? मी लहान असताना आम्ही नाशिकला होतो तेव्हा होळीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही धुळवड खेळायचो. आता धुळवड म्हणजे काय? तो होळी विझल्यानंतर जी राख राहते त्या राखेने होळी खेळायची, रंगपंचमी सारखं, रंग न वापरता. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, धूळ आणि राख कोणी अंगाला लावतं का? तर हो, आजकाल बाजारामध्ये फार चारकोल पावडरचे प्रॉडक्ट्स मिळतात, अँटी एजिंग, स्किन व्हाईटनिंगसाठी, डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी. मग हीच पावडर म्हणजे ॲश म्हणजे आपली धुळवडीची पावडर, हो की नाही? मग मला असं वाटतं की थंडीमध्ये आपली स्किन खूप ड्राय होते, त्वचा ड्राय झालेली असते, त्याच्यानंतर त्या त्वचेवरती डेड स्किन असते. पूर्वीच्या लोकांना ही सगळी नावं माहीत नसणार, पण त्याचे उपाय मात्र त्यांना नक्कीच माहीत असतात, हो की नाही? त्यामुळे त्यांनी ह्या राखेचा उपयोग आपल्या अंगावरची जी डेड स्किन आहे, मृत त्वचा, ती काढून टाकण्यासाठी म्हणून कदाचित हा खेळ खेळायला सुरुवात केली असेल, पण त्याची शास्त्रीय कारणं त्यांना देता आली नाही आणि म्हणून त्याच्यासाठी वेगवेगळी नावं आणि वेगवेगळ्या दंतकथा आल्या. तर तुम्ही पण धुळवड खेळणार की नाही? तुम्हाला मी होळीबद्दल दिलेली ही नवीन माहिती आवडली का? ह्याचा नक्की विचार करा आणि एक झाड तर नक्की लावा, हो ना? लावणार ना झाड? तुम्हाला आजची गोष्ट, आजची माहिती कशी वाटली हे मला नक्की कळवा. कुठे कळवणार? गोष्टींच्या गावच्या फेसबुक पेजला. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला मी पाठवलेले व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी परत एकदा एका नवीन गोष्टी संगे आणि एका नवीन गाण्यासंगे लवकरच येईन, पण तोपर्यंत तुम्ही मात्र गोष्टींच्या गावाला यायचं हा. टाटा.